9, 8, 6, 5, 4, 3, 2, 1, jump!
पुढे ये फांदी.
मंडळी, तुमचा सगळ्यांचा या Malvani Boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज मी तुमच्यासाठी पहिलं यो व्लॉग बनवीत असय. हे जे समोर तुमका मळे दिसतत ते सगळे भाताचे मळे असत आणि या भाताकत लागान ही बघा हय भुईमुगाची शेती केलेली असा, म्हणजे शेंगे. हे अशा प्रकारे ही शेती केलेली असा. माझ्या एका बाजूक भुईमुगाची शेती हा आणि एका बाजूक भाताची शेती हा. जिथपर्यंत नजर पोचात थंय सगळीकडे भातच भात दिसता. आज आपण बांधावर जाणार असो. बांधावर मरणाचं पाणी साठला. बघूया आता कसो होता व्हिडिओ. ही बघा, ही सगळी भुईमुगाची शेती असा आणि याच्या चारवल्या बाजून असं जाळा लावलेला जेणेकरून वांडर आत जाऊ नये. आपण आता एका व्हाळावर पोचलो. बघा आता व्हाळ कसो होतो. ह्यो व्हाळ खाली परत जाता. ह्या जा पाणी येता त्या बांधावरनच येता. हैना बांध तरी 20-25 मिनिटावर हा. बघूया थंय गेल्यावर मी तुमका दाखवतोय. चला मग लवकर लवकर जाऊया. बघा ह्यो जो व्हाळ वरना इलेलो हा ना तो वरच्या बांधासून ह्या सगळा पाणी खाली येता आणि मगाशी आपल्याक जो व्हाळ गावलो तेका जाऊन मिळता. हे बघा, बघा या साईडनं जर सगळा पाणी येता तर सगळा बांधावरनं येता. ह्यो जो बांध हा तो मातीयेचो मोठोच्या मोठो बांध हा. तो घालण्यामागचं कारण म्हणजे वरती एक डोंगर हा. डोंगरातला सगळा पाणी येता त्या बांधार येऊन अडकता आणि थंय पाणी थांबता, त्यामुळे त्या जमिनीत मुरता. त्यामुळे खाली ज्या गावा हत त्यांच्या विहिरींका पाणी येता. हे त्या बांधामागचं उद्दिष्ट हा. चला तर मग जाऊया आपण बांधार लवकरात लवकर. गेले काही दिवस मरणाचो पाऊस पडलो हा, त्यामुळे व्हाळांका सुद्धा मरणाचं पाणी इला. मात्र आज चांगला ऊन पडला, त्यामुळे आम्ही सगळे बांधार चाललो.
मरणाचा जंगल वाढला. या जंगलातूनच आमका आता जावचा लागणार. आणि आपण फायनली बांधावर पोचलेले असो. बघूया किती बांध भरलेलो हा तो. वाव, आणि ह्यो मरणाचं भरलेलो असं निळाशार पाणी. वाव, मरणाचं जंगल वाढला. हैना वाट नाही वाटत, त्या साईडने जाऊ. फायनली वाट गावलेली असा. ह्यो असा आमचो बांध. हा हा हा. ह्यो जो डोंगर हा थंय ना ह्या सगळा पाणी येता आणि हय जो बांध घातलेलो हा थंय अडता. आणि जा मेन दुसरा कारण होता तो तुमका दिसलाच असा. ती दोन रतांब्याची झाडा दिसतत थंय 3 ते 4 पुरुष खोल पाणी असा. हय एवढा पाणी असा म्हणजे पुढे किती असा तो तुमका अंदाज इलोच असा. किनारो हा ना थंय ह्या किनाऱ्यावर बऱ्याच लोकांका वाघ सुद्धा पाणी पिताना दिसलेलो असा. असा म्हणतात की ह्या जंगलात वाघ सुद्धा असत. जो डोंगर हा त्याच्या पलीकडे एक गाव असा आणि त्या गावाच्या पुढे एक मोठी नदी असा.
दोन माकड झाडार चढाक बघतत, बघा आता काय करतात ते. आमका आता हय येवन एक तास झालो हा आणि आम्ही हय एक तास पेवतव. पेवान पेवान चांगलीच हालत खराब झाली हा. तर एका तासात आमका एक आयडिया इली हा. त्या आयडियाबद्दल तुमका काय वाटता तर कमेंटमध्ये माका नक्की कळवा. ती आयडिया अशी हा की आम्ही एक दिवस हय पूर्ण येतलो आणि हय येवन मॅगी वगैरे करून हय बघा हय मस्त जागा हा, ह्या झाडाखाली मस्त आग पेटोवन हय मॅगी करूचो आमचो प्लॅन हा. आणि मॅगी करून झाली की हय छोटीशी लाकडी होडी करूची हा आणि त्या होडयेत बसान मोठा असा चक्कर मारूचा. या आयडियाबद्दल तुमका काय वाटता तर कमेंटमध्ये माका नक्की कळवा. ही मजेशीर गोष्ट हा ती जर तुमका बघूची असात तर ह्या व्हिडिओचे 200 लाईक लवकरात लवकर कंप्लीट करून टाका. आमच्या गावातले काही माणसं असत ती सांगतात की ताजा मागे तुमका झाड दिसता त्या झाडाखाली एक वाघाची ढोली असा आणि थंय वाघ आधी रावायचो.
9, 8, 6, 5, 4, 3, 2, 1, jump!
पुढे ये फांदी.
ह्या बघा, या शेवटचं दृश्य बघून घेवा. हय आम्ही तरी 2 तास पेवत होतो. आता आम्ही घराकडे जातो. ह्या पाणी बघून तुमका जर अजून कसले आयडिया इले असतील तर ते माका कमेंटमध्ये नक्की सुचवा, मी तुमच्यासाठी ते पण करीन. चला तर मग आता आपण घराकडे जाऊया. हा ह्यो जो मागचो डोंगर हा ना थंय ना सगळ्या पाणी येता आणि ह्यो बांध ओव्हरफ्लो झालो की एका साईडना तो सगळा पाणी ह्या मार्गे खाली जाता आणि बाकीचं पाणी ह्या बांधारच असा साठान रावता. ह्या पाणी फक्त 4 महिने असता, पावसाळो गेलो की ह्यो बांध पुरो आटता. त्यामुळे ही सगळी मजा पावसातच घेण्यासारखी आहे. चला आता आपण घराकडची वाट बघूया. ही बघा, एकदम भयानक फिलिंग येता रात्रीचे हैना येना म्हणजे खूपच भयानक हा.
हे बघा, या बांधाच्याच मागे असे शोषखड्डे पाडलेले असत. हया पाणी साठता आणि या पाणी जमिनीत मुरल्यामुळे गावातले जे विहिरी हत त्यांका मरणाचं पाणी रावता. बाराही महिने त्या विहिरींका पाणी रावता ह्या खड्डे पाडल्यामुळे. हे बघा, खूप सारे हय खड्डे पाडलेले असत. ती वाट खूप भयंकर असा. एकदा काय झाला, शेती करणारी माणसा वर शेती करूक गेली होती आणि एक बाई एकटीच थंय शेती करत रावली. तिका संध्याकाळ कधी झाली ता समजलाच नाही आणि ती अशीच ह्या वाटेन खाली गावाकडे येत होती. त्या वाटेत ह्या तुमका जो कलाम दिसता ती ना ह्या कलमाच्या खाली इली आणि तिचो लक्ष वर गेलो. तरी 7:30चो टाइम होतो, काळोख पडलो होतो. तेव्हा तिका ह्या जो कलाम हा ह्या कलमाच्या हय वर एक बाई बसलेली दिसली. ते तिने अंग काढल्यान ना ती घराक जाऊन तिने तापच काढल्यान. असो हयचो एक किस्सो असा. असे बरेचसे किस्से ह्या गावात घडलेले असत, ते मी तुमका पुढे सांगानच. आपण आता परत त्याच.